बातमी जतमधून एक ब्रेकिंग बातमी. चोरीस गेले तीन लाख, उमदी पोलिसांनी पकडले अडीच कोटी रुपये. Super cop A P I Sandeep Kamble आणि टीमची व स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाची उत्तम कारवाई. चौदा एप्रिल रोजी उमदी पोलीस ठाण्यात फिर्यादी अनिल कोडग यांच्या तक्रारीवरून अनोळख्या चार इसमांनी त्यांची ब्रेझा गाडी अडवून त्यांच्या ताब्यातील तीन लाख रुपये व त्यांची गाडी जबरदस्तीने मारहाण करून चोरून नेल्याची फिर्याद दाखल होती. सदरचा गुन्हा दाखल होताच उमदी पोलिसांनी व सांगली एल सी बी पथकाने चोवीस तासात सात आरोपी ताब्यात घेऊन त्यांच्याकडून दोन करोड पन्नास लाख रुपये हस्तगत केले आहेत. त्यामुळे उमदी पोलिसांचे चौबाजूनी कौतुक होत आहे. करजगी येथील लहान मुलीच्या अत्याचार खून प्रकरणात तेरा दिवसात चार्जशीट दाखल करण्याचे काम उमदी पोलिसांनी केले. गिरगाव दरोडा उकल या प्रकरणानंतर सदरचा रोख रक्कम जप्त केल्याने उमदी पोलिसांच्या कारवाईचा धडाका चालूच राहिला आहे. पोलिसांची कारवाई कौतुकास्पद असल्याची भावना परिसरात उमटत आहे.
उमदी पोलीस स्टेशन येथे चौदा एप्रिल रोजी पहाटे हायवे रॉबरीचा प्रकार घडलेला होता, ज्यामध्ये फिर्यादीने दिलेल्या तक्रारीनुसार तीन लाख रुपये कॅश, एक सोन्याची अंगठी, दोन मोबाईल फोन आणि फिर्यादी वापरत असलेली गाडी, फोर व्हीलर गाडी हे आरोपींनी त्याच्याकडून लुटलेली होती. पोलिसांनी तात्काळ या गुन्ह्याची नोंद घेऊन तपास सुरू केला, ज्यामध्ये एकूण सात आरोपी त्यामध्ये निष्पन्न झाले. आरोपींची संख्या बघता त्या ठिकाणी दरोड्याचा गुन्हा कलमवाढ करण्यात आली. आरोपींकडून आम्ही पुढं जप्ती जेव्हा केली, त्या जप्तीमध्ये फिर्यादीनं दिलेल्या मुद्देमालापेक्षाही जास्त रक्कम त्या ठिकाणी आम्हाला आढळून आली. गुन्ह्यामध्ये एकूण तीन लाख रुपये कॅश सांगण्यात आली. त्यानुसार आरोपींची जेव्हा आपण घरझडती घेतली, शोध घेतला, त्यामध्ये एकूण जवळपास अडीच कोटी रुपये कॅश ही त्या ठिकाणी जप्त केलेली आहे. त्याचबरोबर फिर्यादीची गाडी सुझुकी ब्रेझा ही फोर व्हीलरसुद्धा जप्त करण्यात आलेली आहे. आज माननीय न्यायालयासमोर आरोपींना हजर केले असता आरोपींना सहा दिवस पी सी आर मिळालेला आहे. या दरम्यान आम्ही अधिकचा तपास करणार आहोत. ही कॅश कुठून आली याबाबतही आपण आयकर विभागालाही कळवलेलं आहे, त्यांच्याकडूनही चौकशी चालू आहे आणि पुढची कारवाई पोलीस विभाग त्याचबरोबर आयकर विभागही करत आहे.